मंडळी, तो दिवस होता 3 नोव्हेंबर 2024चा, जेव्हा दिपायन घोष आणि कस्तुरी पात्रा आग्राच्या एका हॉस्पिटलमध्ये स्टेसाठी थांबले होते. दिवाळीच्या सुट्ट्यांचे ते दिवस होते. दिपायन आणि कस्तुरींची ग्रेहाउंड ही 10 वर्षाची कुत्री अचानक दोरी सोडून पळाली. ग्रेहाउंड इकडे तिकडे खेळत असेल म्हणून त्या दोघांनी जास्त लक्ष दिलं नाही. पण बराच वेळ गेल्यानंतर ग्रेहाउंड माघारी येतच नव्हती, म्हणून दिपायन आणि कस्तुरीची शोधाशोध सुरू झाली. "आमची ग्रेहाउंड ही कुत्री तुम्हाला कुठे दिसली का हो?" असं म्हणून घराघरात विचारपूस केली. परिसरात ड्रोनच्या मदतीने शोध घेतला, पण हाती निराशाच मिळाली. जागोजागी जाऊन सीसीटीव्ही फुटेज तपासले तरी काही फायदा झाला नाही. दीपायन आणि कस्तुरी पात्रांनी आपली अख्खी ताकद पणाला लावली. स्थानिक अधिकाऱ्यांची मदत घेतली, पोस्टर लावले, 50,000 रुपये बक्षिसाची घोषणाही केली आणि संपूर्ण शहर पिंजून काढलं. यात जवळपास 3 महिने गेले. या 3 महिन्यांमधील प्रत्येक रात्र त्या दोघांनीही ग्रेहाउंडच्या विचारानं जागून काढली. अशा एके दिवशी भयान शांततेत फोनची रिंग वाजते. शुक्रवारचा तो दिवस होता. एक टुरिस्ट गाईड तिकडून हॅलो बोलतो, कस्तुरी इकडून हॅलो बोलते. त्यांच्यात एक अगदी छोटासा संवाद होतो. तो संवाद नेमका काय होता? माध्यमांमध्ये व्हायरल होत असलेली दीपायन, कस्तुरी आणि ग्रेहाउंडची ही स्टोरी नेमकी काय, सगळं सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला vishaych bhari. म्हणजे एखाद्याची सवय झाली की ती लवकर सुटत नाही असं नेहमी बोललं जातं. मग ती सवय माणसाची असो की मग केव्हा एखाद्या मुक्या प्राण्याची असो, सवय ती सवयच. या मुक्या प्राण्यांमध्ये कुत्रा हा तर माणसाच्या सगळ्यात जवळच असलेला प्राणी. आपल्या घरातल्या एखाद्या सदस्याप्रमाणे आपण त्याच्याशी वागत असतो. त्यामुळे तो कधी आपल्यापासून लांब जाईल याचा साधा विचारही आपण करू शकत नाही, बरोबर ना? पण म्हणजे फक्त कल्पना करा की तुमच्या घरातला कुत्रा जेव्हा अचानक गायब होईल, दिसेनासा होईल, तेव्हा खूप शोधाशोध केली, जागोजागी असलेले सीसीटीव्ही फुटेज पालथे घातले, वाटेल त्याची मदत घेतल्यानंतरही आपला पाळीव कुत्रा सापडलाच नाही तर आपला जीव कासावीस होतो आणि दुर्दैवानं आपण प्रयत्न करणंही थांबवतो. पण तेच जर कित्येक महिन्यानंतर तो अचानक तुमच्या समोर आला तर काय सॉलिड फिलिंग असेल ना ते. म्हणजे सेम असंच काहीतरी दिल्लीच्या दीपायन घोष आणि कस्तुरी पात्रा यांच्या सोबत घडलंय. दीपायन आणि कस्तुरी तसे मूळचे दिल्लीचे, पण सध्या ते गुडगावमध्ये राहतात. दिवाळीच्या सुट्ट्यांच्या दिवसात ते आग्र्याला एक छोटी ट्रिप करण्यासाठी आपल्या दोन कुत्र्यांना सोबत घेऊन आले होते. ग्रेहाउंड आणि वूफ असं त्या दोन कुत्र्यांची नावं. त्यातल्या ग्रेहाउंडशी त्यांचं एक स्पेशल नातं होतं, कारण साधारण काही वर्षांपूर्वी त्यांनी तिला रस्त्यावरून वाचवलं होतं आणि तिची काळजी घेतली होती आणि तेव्हापासूनच ती त्यांच्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग बनली होती. आग्र्याच्या त्या हॉटेलमधून एक दिवशी अचानक ग्रेहाउंड गळ्यातील दोरी सोडून पळून जाते. आग्र्याच्या रस्त्यांवर जोरजोरात धावू लागते.
त्यानंतर मात्र ती दिसेनाशी होते. इकडे ग्रेहाउंड पळाली या विचारानं दिपायन आणि कस्तुरी घाबरे घुबरे झाले होते. त्यात ती सापडतच नाहीये हे कळल्यानंतर तर त्या दोघांनी तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. पण काही केल्या ग्रेहाउंड सापडत नव्हती. ती सापडावी यासाठी दिपायन आणि कस्तुरी घरोघरी जाऊन तुम्ही आमच्या ग्रेहाउंडला कुठे पाहिलं का असं विचारायला त्यांनी सुरुवात केली होती. पण तिथूनही काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येत नव्हता. त्यानंतर त्यांनी तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांची मदत घेतली, पोस्टर्स लावले, 50,000 रुपयांच्या बक्षिसाची घोषणा केली आणि संपूर्ण शहर पिंजून काढलं. पण तरी सुद्धा ग्रेहाउंड काही सापडेना. आता फिरून झाल्यानंतर ती घरी येईलच की, कुठे जाते तेव्हा? बरं तिला माहिती आहे घरचा रस्ता असं म्हणावं तर ते अनोळखी शहर होतं. अशा या अनोळखी शहरात ती कशी भेटणार असा विचार त्यांच्या मनी येऊ लागला होता. दोघांचेही चेहरे फार अक्षरशः रडवेले झाले होते. पण त्यांनी हार मानली नव्हती. अशा 3 दिवसानंतर त्यांना ताजमहाल मेट्रो स्टेशन जवळील सीसीटीव्ही फुटेजमध्ये ग्रेहाउंड सारखं कोणीतरी दिसतं, पण चित्र फार अस्पष्ट असल्यामुळे ते तिला ओळखू शकले नाही. त्यानंतरही त्यांनी तिथल्या बाजारपेठा शोधल्या, गल्ल्या तपासल्या. ग्रेहाउंडची काहीतरी खूण सापडेल या आशेनं वेड्यासारखे ते फिरत होते. पोलिसांची मदत घेत होते, पण पोलिसांच्या आणि त्यांच्याकडे असणाऱ्या टेक्नॉलॉजीच्या भरोशावर बसून चालणार नाही म्हणून त्यांनी त्यांचे प्रयत्न सुरूच ठेवले. दिवसांवर दिवस उलटत होते. यात जवळपास 3 महिने गेले. दिपायन आणि कस्तुरीची आशा आता मावळत होती. आपली लाडकी ग्रेहाउंड, जिला आपण रस्त्यावरून वाचवलं होतं, जिला आपण आपल्या घरातल्या एखाद्या सदस्याप्रमाणे जीव लावला, ती परत कधीच भेटणार नाही ही भावना त्यांना सतावत होती. एवढ्यात एक फोनची रिंग वाजली. तो फोन होता एका टुरिस्ट गाईडचा. फोनवरून तिकडून हॅलो असा आवाज आला. त्यानंतर इकडूनही त्याला प्रत्युत्तर म्हणून हॅलो असं म्हटलं गेलं. त्यावरून तिकडून ताजमहाल जवळ ग्रेहाउंड सारखी एक कुत्री दिसली आहे असं तो समोरचा माणूस म्हणाला. हे ऐकताच दिपायन आणि कस्तुरीला शॉकच बसला, कारण काही वेळापूर्वीच त्यांनी ग्रेहाउंड परत येईल ही आशाच सोडली होती. पण फोनवरील ते वाक्य ऐकताच दिपायन आणि कस्तुरी ताबडतोब आग्र्याला पोहोचतात. परत एकदा प्रत्येक गल्ली पिंजून काढतात, पण आधीसारखंच त्यांना परत ग्रेहाउंड काही मिळतच नाही. शेवटी थकून भागून ते संध्याकाळी आहे त्या ठिकाणीच थांबायचं ठरवतात. पण कस्तुरीला अचानक काय वाटलं काय माहित नाही, पण तिने जीवाच्या आकांतानं ग्रेहाउंडला जोरदार हाक मारली आणि बघते तर काय, तिकडून चक्क ग्रेहाउंड धावत कस्तुरीच्या दिशेने पळत येताना दिसते. ग्रेहाउंड जवळ येताच तिला ती घट्ट मिठी मारते. डोळ्यात अश्रू उगाळत होते. ग्रेहाउंडचा स्पर्श त्यांना अक्षरशः सुखावत होता. ऊर भरून आलं होतं. कित्येक दिवसांची चिंता संपली होती. म्हणजे हा सीन एका चित्रपटापेक्षा किंवा कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नव्हता. या काळात ग्रेहाउंडनं तब्बल 15 किलोंपेक्षा जास्त वजन गमावलं होतं. ती पूर्वीपेक्षा खूपच अशक्त दिसत होती. पण ते बंधन, ते नातं जे गेल्या 3 महिन्यांपासून त्यांना जोडून होतं, कोणत्याही अंतरापेक्षा आणि वेदनेपेक्षा अधिक मजबूत निघालं.
त्यांचं कुटुंब आता पुन्हा एकदा पूर्ण झालं होतं. ग्रेहाउंडच्या या शोध मोहिमेत पोलिसांनी फार मदत केली. जवळपास 100हून जास्त सीसीटीव्ही कॅमेरे तपासले गेले होते. स्निफर dog आणि ड्रोनचा वापर केला होता. कोणत्याही चित्रपटाचा शेवट गोड व्हावा तसा दीपायन आणि कस्तुरी यांच्या शोध मोहिमेचाही शेवट गोड झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या तिघांनी आग्रा सोडलं. त्यावेळी ग्रेहाउंड त्यांच्या गाडीच्या मागच्या सीटवर बसली होती. 3 महिन्यात पहिल्यांदाच त्यांनी सुखाचा श्वास घेतला होता आणि मागे वळून न पाहता ते आग्र्याहून त्यांच्या घरी निघून गेले. या सगळ्या प्रसंगाबद्दल कस्तुरीने एका व्हिडिओत म्हटलंय की खरंच जिथे निस्वार्थ प्रेम असतं तिथे नक्कीच चमत्कार घडतात. आणि मंडळी, हे खरंय सुद्धा. ही होती दीपायन, कस्तुरी आणि त्यांच्या ग्रेहाउंडची गोष्ट. तुमच्यासोबतही असं कधी काय घडलंय का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर आपल्या विशेष भारीच्या FB पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.